नमस्कार, Susmita's Simplicityमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मला काही ओळी सुचलेल्या आहेत तर त्या ओळी मी तुमच्यासमोर व्यक्त करत आहे. तुम्हाला त्या ओळी सुचलेल्या आणि माझे विचार कसे वाटतात हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका आणि आवडल्यास लाईक आणि शेअर करायला तर अजिबातच विसरू नका. मला सुचलेल्या ओळी काय आहेत तुम्हाला ही उत्सुकता असेलच ना? तर हा विषय आहे दुःखावरती. खरं तर दुःख कोणाला नसतं सांगा बरं? प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख आहे, संघर्ष आहे, संकट आहेत, अति अनेक प्रसंग आहेत आपल्या आयुष्यामध्ये. संकट, दुःख, संघर्ष याशिवाय जीवन नसतंच. फक्त सुख असल्यानंतर जीवन असतं का? आणि सुख म्हणजे तर काय, ह्याचा अर्थ हा विषय वेगळा आहे खरं तर, त्यावरती आपण नंतर बोलूया. सुख म्हणजे अजून त्याचा अर्थ कोणालाही कळला नाही, पण आनंदाचा अर्थ मात्र नक्की कळतो. जे आतून आत्मिक आनंद असतो ना, तो आतूनच होत असतो. त्यामुळे आपोआपच चेहऱ्यावर आनंद आणि प्रसन्नता येत असते आणि त्याचा अर्थ सगळ्यांना कळू शकतो, पण सुखाचा अर्थ अजूनही कोणाला सापडलेला नाही. सुख म्हणजे नक्की काय असतं हे कोणालाही अजूनपर्यंत कळलेलं नाही, कारण त्या सुखातच दुःख ही लपलेलं असतं. आणि आज आपण याच विषयावरती बोलणार आहोत, दुःख. तर दुःख कोणाला नसतं? दुःख, संकट, संघर्ष, अनेक प्रसंग, अनेक नाती आपल्यापासून दुरावली जातात अचानकपणे. इतक्या सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडत असतात आणि हेच तर खरं जीवन आहे, ह्यालाच तर जीवन म्हणतात. त्यातून मार्ग आपण कसा काढायचा आणि सकारात्मक मार्गावरती आपण कसं चालायचं, दुःखातली सकारात्मकता कशी ओळखायची, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार आपण करायलाच पाहिजे. तर अशाच काही माझ्या ओळी आहेत. आणि दुःखामुळे काय होतं, वाईट संगतीला माणूस लागतो. तर मला ज्या सुचलेल्या ओळी आहेत ना, तर त्या आपण बघूया, तुम्हाला आवडतात का? दुःख माणसाच्या मनासारख्या माणसाच्या मनासारख्या न घडणाऱ्या गोष्टी म्हणजे दुःख. माणसाच्या मनासारख्या न घडणाऱ्या गोष्टी म्हणजे दुःख. माणसाच्या आयुष्यात वाईट प्रसंग येणे म्हणजे दुःख. माणसाच्या आयुष्यात वाईट प्रसंग येणे म्हणजे दुःख. माणसाच्या आयुष्यातील एखादी व्यक्ती निघून जाणे म्हणजे दुःख.
पण या दुःखामध्ये पण या दुःखामध्ये निराश हताश न होता जो माणूस धैर्य, संयम, शांतता, सहनशीलता या चौकटीत राहून नम्रपणे परिस्थितीचे प्रसंगाचे भान ठेवून सगळी परिस्थिती स्वीकारून ईश्वर स्मरणात राहून परमेश्वरावर विश्वास ठेवून योग्य निर्णय घेऊन त्यातून मार्ग काढतो, तोच माणूस या दुःखातली सकारात्मकता ओळखत असतो आणि त्यालाच ती ओळखलेली असते दुःखातली सकारात्मकता. आणि खरं तर अशाच पद्धतीनं सगळ्या गोष्टी स्वीकारून आपल्यासमोर जे गोष्टी आलेल्या आहेत, ज्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडत आहेत त्या गोष्टी स्वीकारून त्यातली सकारात्मकता ओळखून आपण पुढं जाणं म्हणजेच जीवन आहे आणि एक सुंदर जीवन त्यातून घडू शकतं.